गेलं नाही, आला आला. कसे आहात सर्वजण? दिसते का मी? इकडे ये तू.
काय?
दिसते का मी बघ.
मला लाईव्ह दिसून दे.
इकडे.
रिटर्न चेक करू दे.
नमस्कार. आज आपण महाशिवरात्रीनिमित्त live घेत आहोत. तर ठीक आहे, तर जॉईन व्हा सर्वांनी. महाशिवरात्रीची मी माहिती सांगणार आहे. तर महाशिवरात्री ही रात्र आध्यात्मिक विकासाच्या मार्गावर चालणाऱ्या भक्तांसाठी एक महत्त्वाचा आध्यात्मिक प्रसंग आहे आणि भगवान शिवाच्या स्मरणार्थ तो साजरा करता. हिंदू कॅलेंडरनुसार हा सण फेब्रुवारी मार्च या कालावधीत माघ महिन्याच्या कृष्ण पक्षाच्या 14व्या दिवशी हा दिवस येतो. महा म्हणजे ज्याचा अर्थ सर्वोच्च आहे. हा शब्द बहुतेकदा ते तर लय वर होऊन जाईल ना, खाली करावं लागेल.
करिअर मला.
बरं, एक मिनिट दादा धर. आज आपण महाशिवरात्रीनिमित्त live घेत आहोत. तर या सर्वांनी लाईव्हला
हा. थांब.
बस का, झाले का बघ व्यवस्थित. हॅलो, हाय. आज आपण महाशिवरात्रीनिमित्त live घेत आहोत.
आता
हा, खाली घे, खाली घे, खाली घे, खाली घे.
अजून खाली.
हा, बस बस.
ठीक आहे. हां, तर आज आपण महाशिवरात्रीनिमित्त live घेत आहोत. तर तुम्हाला आज मी महत्त्वाची माहिती सांगणार आहे, तर यासाठी तुम्ही लाईव्हला जॉईन व्हा. तर महाशिवरात्री ही रात्र आध्यात्मिक विकासाच्या मार्गावर चालणाऱ्या भक्तांसाठी एक महत्त्वाचा आध्यात्मिक प्रसंग आहे आणि भगवान शिवांच्या स्मरणार्थ तो साजरा केला जातो.
नाही करतीये.
हिंदू कॅलेंडरनुसार हा सण फेब्रुवारी ते मार्च या कालावधीत फाल्गुन किंवा माघ महिन्याच्या कृष्ण पक्षाच्या 14व्या दिवशी हा दिवस येतो. तर
हळू.
महा म्हणजे ज्याचा अर्थ सर्वोच्च, हा शब्द बहुतेकदा भगवान शिवाच्या अफाट शक्ती आणि महत्त्वाचे वर्णन करतो. या सणाचे नाव शिवरात्री म्हणजे शिवाची रात्र असे भाषांतरित करते. तर आणि भगवान शिवांच्या भक्तांसाठी वर्षातील सर्वात महत्त्वाच्या रात्रींपैकी एक मानली जाते. भगवान शिवाचे भक्त या दिवशी तीव्र साधनेत सहभागी होण्यासाठी एक शुभ प्रसंग मानतात, ज्यामध्ये ध्यान, उपवास, जप आणि प्रार्थना अशा विविध आध्यात्मिक पद्धतींचा समावेश असतो. भक्तांचा असा विश्वास आहे की ही रात्र अत्यंत भक्तीने आणि हृदयाच्या शुद्धतेने पाळल्याने भगवान शिवांकडून आध्यात्मिक मुक्ती आणि दिव्य आशीर्वाद मिळू शकतात. महाशिवरात्रीचा इतिहास आणि वेगवेगळ्या उत्पत्तींची कथा शिवपुराणात इतर भरपूर साहित्य, ग्रंथ साहित्यात आढळते. भगवान शिव आणि माता पार्वती यांचा विवाह महाशिवरात्री या दिवशीच झाला होता. तो स्मरणार्थ धरून महाशिवरात्र ही आपण सर्वजण साजरी करतो.
या सणाला खूप महत्त्व आहे, कारण तो दैवी जोडप्यांमधील प्रेम आणि भक्तीचा शाश्वत बंधनाने प्रतीक आहे. भगवान शिव आणि माता पार्वती यांचे लग्न पुरुष आणि स्त्री शक्तीच्या सुसंवादी मिलनाचे प्रतीक आहे, जे वैश्विक संतुलन आणि सृष्टीचे सार दर्शवते. महाशिवरात्र हा भगवान शिवाच्या दिव्य नृत्याचा उत्सव आहे, ज्याला तांडव नृत्य म्हणून ओळखलं जातं. हे नृत्य उत्सवाच्या सर्वात मनमोहक पैलूंपैकी एक मानले जाते. भगवान शिव यांनी सादर केलेले तांडव विश्वाची निर्मिती, संरक्षण आणि विनाश यांच्या लयीचे प्रतीक आहे. भगवान शिव सुंदरपणे नृत्य करत असताना जे जीवन, मृत्यू आणि पुनर्जन्माच्या चक्राचे प्रतिनिधित्व करतात, जे भक्तांना अस्तित्वाच्या अनित्यतेची आणि काळाच्या शाश्वत प्रवाहाची आठवण करून देतात. हे नृत्य एक विस्मरणीय दृश्य आहे, जे भक्तांच्या हृदयांना आश्चर्यचकित करते. ते विश्वाचे नियंत्रण करणाऱ्या वैश्विक शक्ती आणि त्यांच्यामधील गुंतागुंतीच्या संतुलनाचे दृश्यमान करते. भगवान शिवाच्या दिव्य रूपाचे प्रकटीकरण. महाशिवरात्र हा एक उत्सव आहे, जो पुराणांमध्ये वर्णन केल्याप्रमाणे भगवान शिवाच्या लिंग स्वरूपात दिव्य उदयाचा उत्सव साजरा करतो. शिवपुराण आणि लिंगपुराण शिवलिंगाच्या उत्पत्ती आणि प्रतिकात्मकतेबद्दल सखोल अंतर्दृष्टी प्रदान करतात. ते अग्नीचा वैश्विक स्तंभ आणि सर्व कारणांचे कारण म्हणून दर्शवतात. दोन्ही ग्रंथ लिंगाला विश्वाचे संपूर्ण प्रतिनिधित्व म्हणून दर्शवतात, ज्यामध्ये अंडाकृती आकाराचा दगड विश्वाचे प्रतीक आहे आणि पाया त्याला धारण करणाऱ्या सर्वोच्च शक्तीचे प्रतिनिधित्व करतो.
लिंग हे कोणत्याही भौतिक स्वरूपाच्या किंवा गुणांच्या पलीकडे भगवान शिवाच्या अव्यक्त पैलूंपैकी प्रतिनिधित्व करते आणि खोल ध्यान आणि आध्यात्मिक जागृती सुलभ करणारे एक महत्त्वाचे केंद्रबिंदू म्हणून काम करते. समुद्रमंथन आणि भगवान शिव यांची तुम्ही कथा ऐकलीच असेल, जे की त्यांनी विषप्राशन केलं होतं समुद्रमंथनच्या टायमिंगला. भगवान शिव आणि माता पार्वती यांचे खूप म्हणजे आपल्यावर खूप हे असते. भगवान शिव आणि माता पार्वती यांचा विवाह ह्या माघ महिन्याच्या 14व्या दिवशी, कृष्ण पक्षाच्या 14व्या दिवशी झाला. यामुळे ह्या दिवसाला खूप महत्त्व दिलेलं आहे. भगवान शिव यांनी परिस्थितीचे गांभीर्य समजून घेतले आणि विषाचे दुष्परिणामांपासून जगाचे संरक्षण करण्यासाठी निस्वार्थपणे हस्तक्षेप केला. सर्वोच्च त्याग आणि करुणेच्या कृतीत त्यांनी प्राणघातक विष प्राशन केले होते समुद्रमंथनच्या वेळी, ज्यामुळे त्यांची मान निळी झाली होती, म्हणून त्यांना नीलकंठ असे नावही पडले. असह्य वेदना असूनही भगवान शिवाच्या दैवी कृपेने आणि योगिक शक्तींनी त्यांच्या आत विष सामावून घेतले आणि ते सृष्टीवर विनाश करण्यापासून रोखले गेले. भगवान शिव यांनी सृष्टीच्या कल्याणासाठी करून सर्व प्राण्यांसाठी आपले अमर्याद प्रेम, काळजी प्रदर्शित केली, तेव्हा त्यांच्या महत्त्वपूर्ण क्षणांचे स्मरण करते.
आणि अजून एक आख्यायिका आहे की जेव्हा भगवान शिवांची आणखी एक आकर्षक लीला आहे की जी श्रीकृष्णाशी संबंधित आहे. जेव्हा महारास चालू होता वृंदावनामध्ये, तेव्हा भगवान शंकर राधाकृष्णांचा आनंद मिळवण्यासाठी तेथे प्रकट झाले होते. त्यांची रास पाहून, महारास चालू होती तर त्यांनाही वाटलं होतं की आपण त्या रासमध्ये भाग घ्यावा. ते तिथं गेल्यावरती प्रवेश करण्याची विनंती केली त्यांनी रासमध्ये. तेव्हा त्यांनी प्रमुख गोपिका होत्या, त्यांनी सांगितलं तुम्हाला मूळ स्वरूपात आत येता येणार नाही, तर तुम्हाला स्त्रीवेशातच यावे लागेल. तेव्हा भगवान शिव यमुना नदीवर गेले आणि स्त्री रूपात आल्यावरती त्यांनी शिवानी गोपी म्हणून हे नाव धारण करून आणि रासमध्ये प्रवेश केला होता. तेव्हापासून भक्तांनी त्यांचं नाव गोपेश्वर महादेव म्हणून सुद्धा ठेवले गेलेलं आहे त्यांचं. हे श्रीमद भागवत गीतेत सुद्धा ह्या गोष्टीचा उल्लेख आहे. तर महाशिवरात्री साजरी केली का जाते, कशी केली जाते, उपवास करणे आवश्यक आहे का, की फक्त फळे आणि दूधच घेतलं जातं का? तर या सर्व प्रश्नांची उत्तरे देणार आहेत मी. तर शरीर आणि मन शुद्ध करणारे अन्न आणि पाण्यापासून पूर्णपणे दूर राहणे. भक्त शिवमंदिरामध्ये धार्मिक विधी करतात आणि प्रार्थना करतात. पाणी, दूध, मध आणि बिल्वपत्र यांसारखे पवित्र नैवेद्य अर्पण करतात. शिवलिंगाला अर्पण करतात, अभिषेक करतात, पंचामृताचा स्नान घालतात. आणि त्या रात्रीला रात्रभर भक्त जागृत राहतात. भगवान शिवाच्या दिव्य उपस्थितीचे आमंत्रण देण्यासाठी प्रार्थना, जप आणि भक्तिगीत गाणे. काही भक्त होम करतात. एक पवित्र अग्निसमारंभ असतो.
भगवान शिव अर्पित वैदिक मंत्रांचा जप आणि धान्य अर्पण केले जाते. औषधी वनस्पती आणि तूप. यात्रेकरू आशीर्वाद घेण्यासाठी प्रसिद्ध शिवमंदिरांना भेट देतात, ज्यात महाकालेश्वर, केदारनाथ, सोमनाथ, काशी विश्वनाथ यांसारखे अनेक तीर्थक्षेत्रांचा समावेश असतो, जिथे लोक तिथे जाऊन आणि पूजापाठ करतात. शिवरात्रीच्या रात्री लोक मंदिरावर आणि रस्त्यांवर धुनी नावाच्या शेकोट्या पेटवतात. ते भक्तिगीते आणि शिवभजन गाण्यासाठी एकत्र येतात. महाशिवरात्र दरम्यान सांस्कृतिक कार्यक्रम, भक्तिसंगीत, नृत्य सादरीकरण भगवान शिवांच्या गौरवाचे साजरे करतात. पुराणानुसार काही भगवान शिव काही शिव भगवान सॉरी पुराणानुसार भगवान शिव काही वस्तूंना प्रिय आहेत. यातील अर्पणांमध्ये जल, दूध, बिल्वपत्र म्हणजेच बेलपत्र, दही, अक्षत, धतुरा, भांग, चंदन, तूप, मध, शमी आणि अपराजिताचे फुले, आकची पाने, जे जे एवढं पण घेऊन जातात. आणि यांसारखी फुलांची रांग म्हणजे गुलाबाचे फुले वगैरे, फळं, बोरं, सगळं जे असेल ते घेऊन जातात अर्पण करण्यासाठी. त्याशिवाय भगवान शिवाला अर्पण करण्यासाठी मोवळी म्हणजे पंचरंगी किंवा लाल पिवळा असा धागा असतो, तर तो धागा, पवित्र गंगाजल, केशर यांचा पण वापर करतात. अत्तर हे पण वापरलं जातं पूजेमध्ये. आणि प्रसादामध्ये ठेवण्यासाठी खास करून पेढा, हलवा, खीर, साबुदाण्याची मिठाई, म्हणजे जे की धान्यापासून न बनता, म्हणजे की जे फळं आणि दूध, साखर यापासून बनवलेले पदार्थ भगवान शिवाला प्रसादामध्ये अर्पण करतात, जेणेकरून त्यांचा आशीर्वाद मिळावा या हिशोबाने.
तर तुम्ही तुमच्याकडे महाशिवरात्र कशी साजरी करतात? तर तुम्ही महाशिवरात्र कशी साजरी करतात तुमच्याकडे? Dnyaneshwar Sonawane said hi. Hi, hello, नमस्कार. Good morning. What is the name of city? City नाही, गाव आहे चांदवड. तर तुम्हाला ही माहिती कशी हे मला नक्की सांगा आणि माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि कमेंट करा, जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून जास्तीत जास्त यूट्यूब फॅमिलीजपर्यंत आपले व्हिडिओज पोहोचतील अशा हिशोबाने. म्हणजे आणि काही प्रश्न असतील तुमचे ह्या माहितीबद्दल तर नक्की विचारा. तुमच्याकडे महाशिवरात्र कशी साजरी केली जाते?
दादा, प्रश्न दिसतोय का? प्रश्न दिसतोय का?
हम्म, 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 हम्म.
तर तुमच्याकडे महाशिवरात्र कशी साजरी केली जाते? बरोबर. चला, तुमच्याकडे कशी साजरी केली जाते हे मला कमेंट करून नक्की सांगा. कमेंट्स करा.
हॅलो, हाय, कसे आहात सर्वजण? तुम्हाला माहिती कशी वाटली हे तुम्ही मला कमेंट करून सांगा. चला तर लाईव्ह इथेच थांबूया. माहिती आवडली असेल तर धन्यवाद. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट्स आणि शेअर करा, जेणेकरून जास्तीत जास्त यूट्यूबर्सपर्यंत, यूट्यूबवर फॅमिलीजपर्यंत आपले व्हिडिओज पोहोचतील या हिशोबाने. चला, मी आता इथेच थांबवते माझा लाईव्ह. धन्यवाद.